हाय बहीण भावांनो, नमस्कार सर्वांना यूट्यूब फॅमिलींना. तर मी इथं साखर आणि पाणी टाकून याचा पाक बनवणार आहे. आणि इथं ठेवलेली मी कढई. कढई आमच्याकडं छोटी नाही आहे, मोठीच आहे, त्याच्यामुळं मी मोठीच कढई ठेवलेली आहे. तर यातलं पाणी आटलेलं आहे. आता मी टाकणार आहे तूप याच्यातनी. तर मी ते इथं टाकत आहे तूप. थोडंसं तूप टाकून घेतलेलं आहे मी. तूप थोडंसं गरम होऊ देणार आहे. आणि तिकडे माझा हर्षू मस्ती करायला. बघा, मी शिरा करायली आणि तिकडं हर्षू बघा कसा मस्ती करायला ससा आणि पाटीसोबत. तर इथं मी टाकलं गव्हाचं पीठ थोडंसं थोडंसं करून घेते हर्षूला आणि माझ्या पुरता. हर्षूचे पप्पा कामावर जायले तर. तर आता हे घेतलं मी भाजून. तर इथं घेतलं मी 2-3 विलायची. तर इथं घेतली मी विलायची सोलून, आता कुटून घेते. तर मी इथं विलायची कुटायला घेतली, तर शेदळ झाली, त्याच्यामुळं बारीक होत नाही, त्याच्यामुळं थोडीशी चिमूटभर साखर टाकली यातनी. आता कुटून घेते मी. तर आपलं गव्हाचं पीठ तांबूस तांबूस झालेलं आहे. लाल भडक भाजू द्यायचा. आणि एकीकडून पाक ठेवलेला आहे. मम्मा, ते काय करते मग? बर. तर बघा, मी विलायची बारीक करून घेतली, साखर टाकली आणि बारीक करून घेतली. तर बारीक झाली पिठी. तर मी थोडंसं तूप वरून पण टाकलेलं आहे, कमी पडलं त्याच्यामुळं. बघा, आपला कसा आता रंग बदललेला आहे पिठाचा. तर बघा, माझं पीठ किती लाल भडक भाजलेलं आहे. इकडं पहा, हर्षू कसा मस्ती करायला. इकडं आम्हाला दुपारच्या भुका लागल्या. दुपारच्यासाठी मी शिरा बनवत आहे पिठाचा, गव्हाच्या पिठाचा शिरा. मी साधा साधाच बनवणार आहे, काजू बदाम नाही, विलायची टाकून बनवणार आहे. आणि खोबरखीस बी नाही टाकणार मी, खोबरखीस नाही आणि काजू बदाम पण नाहीत आमच्या घरात, त्याच्यामुळे मी साधा साधाच बनवणार आहे. हर्षू लय हट्ट धरत होता, मम्मी शिरा दे, मम्मी शिरा दे, म्हणून मग मी पिठाचा शिरा बनवला. आणि पिठाचा शिरा लय स्वादिष्ट लागते.
तर आपल्या पाकाले उकळी आलेली आहे आणि इकडं माझं पीठ भाजून झालेलं आहे खरपूस. तर मी टाकून घेतले आता विलायची. विलायची एकजीव करून घेते, म्हणजे सगळीकडं लागली पाहिजेत. तर मी करणार आहे आता गॅस बंद. पाईची तर हर्षू कसा झाला माझ्यावाला. इकडपा कुठं बसला माझा हर्षू, जारवरती बसला. लेस मस्ती करतो रे हर्षू. तर मी टाकणार आहे आता याच्यातनी पाक केलेला आपला थोडा थोडा करून टाकायचा आहे आणि हा फिरून घ्यायचा असा.
आता मी तुझ्या मसाला पण घालू वापरतो.
तर झालेला आहे माझा पाक टाकून. बघा आपला शिरा कसा झालेला आहे मस्त. तर बघा आमचा शिरा कसा झालेला आहे, एकदम मोकळा मोकळा मस्त लगे भारी झालेला आहे. लाल भडक भाजू दिला मस्त मी. तर हे बघा आता मी हर्षूल देत आहे. कोणाकोणाला आवडते गव्हाच्या पिठाचा शिरा कमेंट करून सांगा बहीण भावांनो. माझ्या हर्षूला तर खूप आवडला. खूप आवडला ना हर्षू तुला? माझा हर्षू पहिलेच गोड घासे आहे. माझ्या हर्षूला गोड जास्त आवडते, है ना हर्षू? तर बघा माझा शिरा कसा झालेला आहे, कमेंट करून सांगा बहीण भावांनो. रेसिपी आवडली असेल तर कमेंट लाईक करा. बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओले.